शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर नगरपरिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याला सुरुवात झाली आहे. इच्छुकांच्या मुलाखती, प्रभागनिहाय मोर्चे बांधणी करण्यासाठी महायुती आणि महाविकास आघाडीच्या वतीनं बैठकांचा धडाका सुरू झाला आहे. प्रमुख नेते मंडळीच्या उपस्थितीत या बैठका होत आहेत. मात्र नाराजांची समजूत काढण्यासाठी दोन्ही आघाड्यांना चांगलीच कसरत करावी लागणार आहे. मलकापूर नगरपालिकेची निवडणूक जाहीर झाल्यापासून शहरात कार्यकर्त्यांच्या जोर बैठका सुरू झाल्यात. प्रत्येक प्रभागात इच्छुकांची संख्या वाढू लागली आहे. त्यामुळे आघाडी प्रमुखाची डोकेदुखी वाढली आहे. प्रथम नगराध्यक्ष पदासाठी देखील महायुती आणि महाविकास आघाडीकडे इच्छुकांची संख्या मोठी आहे. त्यामुळे उमेदवारी ठरवण्यासाठी दररोज बैठका सुरू आहेत. दोन्ही बाजूंनी सावध पवित्रा घेत उमेदवार निश्चित करण्यासाठी राजकीय जोडण्या लावल्या जात आहेत. महायुतीच्या माध्यमातून भाजप, जनसुराज्य, दलित महासंघ यांच्या वतीनं इच्छुक उमेदवारांची मतं आजमावून घेत प्रभागनिहाय आढावा घेण्यात आला. तर महाविकास आघाडीच्या ठाकरे गट, शिवसेना, शरद पवार राष्ट्रवादी, शेतकरी कामगार पक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना यांच्या वतीनं देखील उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. उमेदवारी अर्ज दाखल करण्याला आजपासून सुरुवात झाली आहे. मात्र नगराध्यक्ष पदाबरोबरच नगरसेवक पदासाठी देखील नाराजांची मोठ बांधणी सुरू आहे. त्यामुळे उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दिवसापर्यंत मलकापूरमध्ये कोणत्या राजकीय घडामोडी होणार याची देखील चर्चा रंगू लागली आहे.